एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
आपले सैनिक आपल्यासाठी सीमेवर लढतात. ऊन, पाऊस, वारा सगळ्या परिस्थितीमध्ये देशाची आणि आपली रक्षा करतात. आपल्या घरच्यांशी लांब राहून प्रत्येक सण ते सीमेवर साजरा करतात. आपल्यासाठी लढणारे, झिजणारे, आपली रक्षा करणारे आपल्या सैनिकांसाठी अमरावतीच्या बहिणींनी जिल्हाधिकारी कार्यालय येथून रक्षाबंधनाच्या निमित्ताने सीमेवरती राखी पाठवली आहे. बहना ने भाई के कलाई पे प्यार बांधा है हा संदेश सैनिकांना पाठवला आहे.
पक्षाचे जे प्रदेश अध्यक्ष ज्योतिताई सैरिसे आणि आमच्या सर्व अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही दरवर्षीप्रमाणे जे बॉर्डरवर सैनिक लढतात, आमचं सगळ्यांचं रक्षण करतात, तर त्यांच्यासाठी राखी पाठवण्याचा हा जो उपक्रम आहे आम्ही जवळजवळ 8 ते 10 वर्षापासून कंटिन्यू करतो आहे आणि त्यांनासुद्धा राखी आमची पोचली पाहिजे, त्यांच्यापर्यंत आमचं अक्षत पोचली पाहिजे आणि त्यांना चांगलं आरोग्य मिळावं, तसेच त्यांचा परिवारसुद्धा सुखी राहो, हेच एक आमचं निमित्त असते, कारण असते. आणि त्या रविभाऊ राणा यांच्या मार्गदर्शनात आम्ही दरवर्षी सर्व सैनिकांसाठी राख्या पाठवतो आणि सर्व महिला पदाधिकारी सुद्धा त्यामध्ये समावेश होतात. जय स्वाभिमान.